Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्रदालन म्हणजेच महांकाली कलेक्शन आणि महांकाली कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे दसरा दिवाळी महोत्सव. यामध्ये तुम्ही जिंकू शकता रोज एक वॉशिंग मशीन. प्रत्येक 1000 रुपयांच्या खरेदीवर मिळणार आहे तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आणि 3000 रुपयांच्या खरेदीवर मिळवा आकर्षक अशी भेटवस्तू. ही ऑफर 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच आहे बरं का. तुम्हाला इथे मिळणार आहे भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट. तेव्हा ही दिवाळी सेलिब्रेशन करा फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन सोबतच.
jath साखर कारखान्याचा वाद पेटला. jath साखर कारखान्याचे नाव रात्रीत बदलले. sangli जिल्ह्यातील jath तालुक्यातील साखर कारखान्याचा वाद शिगेला पोहोचलेला असून काही दिवसांपूर्वी jath विधानसभा मतदारसंघाचे आमदार gopichand padalkar यांनी साखर कारखान्याचे धुराडे पेटू देणार नाही असा खणखणीत इशारा दिलेला होता. jathचा साखर कारखाना सभासदांचा राहिला पाहिजे यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती gopichand padalkar यांनी पत्रकार परिषदेत दिलेली होती. राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना असे नाव यापूर्वी होते. काल रात्री अज्ञातांनी साखर कारखान्याचे नाव बदलून पूर्वीचे नाव विजयसिंह राजे डफळे यांच्या नावाचे डिजिटल फलक स्वागत कमानीवर लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजलेली आहे. jath साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक jath police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असल्याची माहिती समजून येत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.